नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अनामिका आणि रजनी या दोघी मटर सोलत बसलेले असतात. तेव्हा तिथे अद्वैत येतो आणि विचारतो, काय चाललंय दोघी सासू सुनाचं, दोघी मिळून मटर सोलत आहात वाटतं. आणि तो अनामिकाला विचारतो, का अनामिका, तुझी सासू तुला त्रास तर देत नाही ना? तेव्हा अनामिका बोलते, नाही त्रास कसला, माझ्या सासूबाई तर खूप चांगल्या आहेत, आम्ही दोघी नेहमी गप्पा मारत असतो आणि आता देखील आम्ही कलाताईविषयी गप्पा मारत बसलो होतो. त्यांचा सहवास मला लाभला नाही, परंतु मी त्यांच्यावर मात्र खूप इम्प्रेस झाले आहे. त्या एकदम मला सरळ आणि साध्या सोप्या वाटतात. तेव्हा अद्वैत मनोमन विचार बोलतो की सरळ नाही, ती एकदम खडूस आहे, आती आगाव कुठली. त्यानंतर आपण पाहतो अद्वैत हा डब्याची वाट पाहत असतो आणि तो घड्याळाचे काटे पुढे लावतो आणि बोलतो, 1 वाजून गेला तरी आणखीन डबा कसा नाही आला. तर इकडे कला ही डब्बा घेऊन जाण्याची तयारी करत असते. तेव्हा काजल त्या ठिकाणी बोलते, डबा तयार झाले का, मी जाऊन पोहोचवते. तेव्हा संगीता बोलते, नाही तू एकटी नाही जाणार, तर आज तुझ्यासोबत तुझी कलाताई देखील येणार आहे. आणि कला आणि काजल दोघेही डबा घेऊन अद्वैतच्या ऑफिसकडे जायला निघतात. तिकडे आपण पाहतो अद्वैत डब्याची वाट पाहत असतो आणि सर्व स्टाफला विचारतो, आणखीन डबा कसा आला नाही. तेव्हा त्यांचे स्टाफ त्याला सांगतात की आता ब्रेक देखील संपला आहे आणि डबा देखील. आणि हे ऐकल्यानंतर अद्वैतला अतिशय राग येतो आणि तो जोरात ओरडून बोलतो, काय म्हणालात? आता पुढे येणाऱ्या भागामध्ये कलाच्या हातचे जेवण अद्वैतला खायला मिळणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.